हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदीच कमी साहित्यात आणि घरात कुठलीच भाजी नसेल तर अशावेळी मस्त की पिठलं भात करायचा. आता मग सगळ्यात 4-5 चमचे मी बेसन घेतले, तर कांदा लसूण भरपूर कापून घेतलेले, 2 कांदे आणि लसणाची पाकळी एक मस्त चिरून कापून घेतलेले आहेत आणि कांदा चिरून घेतलेला आहे, चेचून घेतलेले आहे, लसूण मिरची घेतली हिरवी. तर माझ्याकडे काहीच कमी साहित्य होतं, कोथिंबीर वगैरे नव्हती म्हणून मी साधंच करणार आहे. इथं बघा तेलामध्ये छान मोहरीची फोडणी दिली, भरपूर सारा लसूण कांदा परतवून घ्यायचा आहे आणि इकडून तिकडून परतवून घेतला की छानपैकी मस्त थोडा खरपूस होऊन द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं हे बेसन. त्या बेसनामध्ये पाणी टाकायचं आणि त्याच्या गुठल्या फोडून घ्यायचं. इथे हिंग टाकून घेतलेलं आहे आणि इकडून इकडून परत परतून घ्यायचं आहे. हळद टाकायची छानपैकी, नॉर्मल जास्त नाही टाकायची, हळद थोडीच टाकायची आहे. अगदी रंग येण्यासपर्यंतचा पिठल्याला रंग आला पाहिजे म्हणून थोडी हळद टाकायची व्यवस्थित. इथं बघा गुठल्या काढून घ्यायच्या, आता व्यवस्थित अशा मस्त फेटून घ्यायचं बेसन पीठ, गुठल्या फोडून घ्यायचं आणि बेसन पिठात पाणी टाकून छानपैकी इकडून तिकडून हलवून घ्यायचं आहे. आणि जेवढा पातळ घट्ट तुम्हाला पाहिजे तेवढा पाणी टाकून घ्यायचं आहे, वाफलून द्यायचं आहे, दणदणून उकळी काढून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कमी जास्त चेक करून टाकत जा, म्हणजे जास्त कमी व्हायला नको, त्या मस्त व्यवस्थित चेक करत जा. इकडून तिकडून हलवून घ्यायचं आहे, झाकून ठेवून घ्यायचं आहे, वाफलून द्यायचं, एकदम दणदणून उकळी काढायची आहे आणि मस्त की गरमागरम पिठलं तयार. एक नंबर पिठला भाताबरोबर भाकरीबरोबर तर छान लागतो, तांदळाच्या चपातीबरोबर पण छान लागतो, पण भाकरीबरोबर आणि भाताबरोबर एक नंबर. गरम गरम भात आणि पिठलं, कांदा फोडून घ्यायचा आहे, मिरचीबरोबर एक नंबर पिठला तयार झालेला आहे. बघा मस्त मिरची घ्यायची. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. गरम गरम भात सर्व केल्याने त्याच्यावर पिठलं टाकून घेतले नाही, मस्त वरती मिरची घेतलेली हिरवी हिरवी मिरची आणि लाल मिरची मिक्स करून घेतलेली आणि त्याच्यावर बरोबर कांदा. कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. साध्या सिंपल रेसिपी असतात, आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.